तर बघा मित्रांनो, बाबा शेठ यांचे तुम्हाला दावणीतल्या तुम्हाला बैल दाखवतोय. चार बैल आहे त्यांचा दावणीला आज. तर नमस्कार शेठ, चार बैल आहे आपल्याकडं. ही जोड आहे का? कशी आहे जोड दादाला?
दादाला आता पुरे होऊन राहिले.
आता पुरी राहिले, कामाची गॅरंटी पूर्ण राहील.
पूर्ण घरी जाऊन पैसे द्यायचे.
घरी जाऊन पैसे द्यायचे का?
इथं एक हे पावना द्यायचा नाही इथं.
बरोबर, इथं एक रुपया द्यायचा नाही, घरी जाऊन पैसे द्यायचे. काय सांगायची किंमत या जोडीची?
75,000.
75 सांगायला आहे. काही मागणी लागली या जोडीला? बरोबर, मागणी लागलेली. तर बघा मित्रांनो, 75,000 रुपये जोडीची सांगायची किंमत आहे. कामाची पूर्ण गॅरंटी, घरी जाऊन पैसे द्यायचे, आकलून पैसे. अगोदर जोड आकलून बघा, मग पैसे वगैरे द्या. बरोबर. हे सिंगल पण जोड आहे का सिंगल आहे?
ते 70,000.
यांचे 70,000 सांगायला. व्यवहारात कमी जास्त 100% होईल.
होईल.
बरं, तुमचा नंबर बोला.
9011456031.
गाव तुमचं?
बेटावद.
बेटावरचे राहणारे. आपल्याकडून कामाची संपूर्ण गॅरंटी राहील. मार्के पैशाची मालक, घरी जाऊन पैसे.
पूर्ण घरी जाऊन पैसे. हा, इथं नाही द्यायची.
बरोबर. तर बघा मित्रांनो, ही जोड पण बघा तुम्ही आता. 75,000 रुपये या जोडीची सांगायची किंमत आहे. व्यवहारात कमी जास्त होईल, कामाची पूर्ण गॅरंटी राहणार आहे. आणि इकडे एक जोडी आहे, हिची पण 70,000 रुपये सांगितलेली आहे. इथं एक रुपये द्यायचं नाही मित्रांनो, सर्व पैसे घरी द्या तुम्ही. अगोदर जोड घरी घेऊन जा, आकलून बघा, जोड पटली तर पैसे द्या, असा इथला व्यवहार आहे. जर कोणाला खरेदी करायची असेल संपर्क करू वगैरे करा तुम्ही. तर बघा मित्रांनो, तुम्हाला आपण आता मुस्ताक पटेल यांच्या दावणीच्या तुम्हाला जोड्या वगैरे दाखवतोय. शेडे, दादाला कशी जोड?
हा, आता तिकडच्या सात आठ हे पूर्ण झालाय.
तिकडचा साधा, इकडचा पूर्ण झालेला आहे का?
हो.
चालू आहे का मला?
हो, सर्व काम आकलून पैसे हो आपण झोपून दे.
बैलगाडी वखरला चालू आहे. बरोबर. तर बघा मित्रांनो, एक पूर्ण झालेला आहे, एक करता ती जोड बघा तुम्ही, दोघी एक सारखे. काय किंमत वगैरे शेड या जोडीची?
50,000 सांगायचे, 40चे द्यायचे.
50 सांगायचे आणि 40ला द्यायचे.
हो.
आपल्याकडून संपूर्ण गॅरंटी राहील.
चॅनल थ्रू जर आला तर 1500 आणखी कमी.
आणि चॅनल तर्फे आले तर 1500 अजून कमी राहील. बरोबर. तर बघा मित्रांनो, 50 सांगायचे, 40ला द्यायची.
वा वा.
चॅनल तर्फे आले तर अजून 1000 2000 कमी होतील. जोड वगैरे बघून घ्या तुम्ही, कामाची गॅरंटी राहील. ही जोड आहे का सिंगल आहे?
नाही, सिंगल सिंगल आहे ते.
हे सिंगल सिंगल आहे. याची काय घरी विकले का बाकीचे?
बाकीचे बैल घरी इकडून गेले ना. हो.
बरं बरं.
12 बैल इकडून गेले.
12 बैल विकले का?
हो.
हां. यांची किती सांगायला?
यांचे 25,000 याचे.
याचे 25 आणि याचे
हा, द्यायचे 20, याचे 31,000, 25चे द्यायचे.
याला 31 सांगायचे, 25ला द्यायचा.
हा, लोखंड नागर झोपून देईन आपण याला.
याची लोखंड नागाची गॅरंटी, याची पण गॅरंटी.
याला पण हो.
बरं, तर शेठ तुमचा नंबर बोला. मुस्ताक पटेल, नंबर बोला तुमचा.
9545 367448.
गाव जातोडा.
जातोडा नडाणा बेटा जवळ.
बरं बरं बरं. तर बघा मित्रांनो, तुम्हाला आता त्यांच्या दावणीला 4 बैल आहे, 12 बैल त्यांनी घरी विकलेले आहे. जर कोणाला बैल खरेदी करायचे असेल तर संपर्क वगैरे करून घ्या तुम्ही. तर बघा मित्रांनो, इथलं गावातले व्यापारी यांच्याकडे पण आज 4-5 बैल आहेत.
हे बघा, ही जोडी कशी आहे जाताला ही जोड?
करता ते.
करदात आहे का? गॅरंटी सर्व कामाची? तर बघा मित्रांनो, करदात जोडी, कामाची गॅरंटी सर्व.
चालेल का? हा,
हे बघा जोड वगैरे.
चालेल चालेल.
हे बघा, एकदम तयार जोड आहे, एक सारखे दोघी. बघा, एकदम क्वालिटीची जोड आणलेली आहे भाऊंनी. नेहमी आणत असतात, गावातले व्यापारी आहे. काय किंमत वगैरे काय जोडीची हो?
90,000.
90,000 रुपये. कोणी मागितली का जोडीला?
हा, चालू आहे, घर बी चालू होता.
असं आहे का? बरं. तर बघा, 90,000 रुपये या जोडीची सांगायची किंमत आहे. व्यवहारात कमी जास्त होईल. सांगायची किंमत आहे. एक जोडी का?
पर बघा खोलके काढा.
हिची किती आहे भैया सांगायला?
90.
हिचे पण 90 आहे का? दाताला कशी आहे?
करतात.
करदात आहे. गॅरंटी कामाची?
गॅरंटी.
सर्व कामाची गॅरंटी. या जोडीची पण गॅरंटी, हिची पण गॅरंटी. ते पण आपले का हे?
पाच आहे आपला.
आणि हा एक बैल आहे का? मोठा बैल आहे का? याची किती सांगायला?
याची 55.
याचे 55,000 रुपये. तर बघा मित्रांनो, याचे 55,000 रुपये. या जोडींची 90-90 हजार रुपये किंमत आहे. गॅरंटी राहणार आहे कामाची. भैया, काय नंबर आहे तुमचा? तर बघा मित्रांनो, त्यांचा नंबर आहे 8766742208. काय नाव भाऊ?
शरीफ दादा.
शरीफ दादा, बेटावद. तर बघा, बेटावदचे व्यापारी आहेत. जर कोणाला जोड्या खरेदी करायच्या असेल, संपर्क वगैरे करा तुम्ही. नमस्कार हो शेठ.
नमस्कार.
दोन जोड्या का आज आपल्याकडं? काय किंमत वगैरे या जोडीची?
यांची 65,000.
यांचे 65,000. पूर्ण आहे दादाला?
पूर्ण एक दादा.
गॅरंटी कामाची?
एकदम कामाची गॅरंटी ना विजेचा.
आणि या जोडीची?
त्यांची 55,000.
त्यांचे 55. यांची पण गॅरंटी राहील?
मग समजा बैलांची गॅरंटी राहील.
काय होईल का व्यवहारात कमी जास्त?
मग कमी जास्त होईल ना.
बरं बरं. तर बघा मित्रांनो, व्यवहारात कमी जास्त होणार आहे. दोघी जोड्या बघा, दोन जोड्या त्यांनी आणलेल्या आहे. जर कोणाला जोड्या खरेदी करायच्या असेल, संपर्क करा. त्यांच्याकडून कामाची संपूर्ण गॅरंटी राहते. गावातले व्यापारी आहेत. तुमचा नंबर बोला.
70 833 16 289.
70 833 16 289. तर बघा मित्रांनो, तुम्हाला आपण किंमत वगैरे सांगितलेली, व्यवहारात कमी जास्त होणार आहे. जर कोणाला बैल खरेदी करायचं असल्यास संपर्क करून घ्या. त्या जोड्या बघा मित्रांनो तुम्ही.
75,000.
किती आहे हो? 75 आहे का या जोडीची? या जोडीचे 75 आहे का सांगायला? दादाला कशी आहे? एक 4 दात, 6 दात. चालू आहे कामाला? सर्व कामाला चालू आहे. बैलगाडी वखरला चालू आहे का?
हा सांगा.
आणि ती जोडीचे किती आहे?
75,000.
तिचे 75 आहे. ते कसे आहे दादाला?
पुरा झाला.
ते पण पुरे झाले. हे पण आपले का? यांचे किती सांगायला?
85 सांगायला. हे कसे दादाला?
दाताला पुरा झाला.
पुरं झालेले. गॅरंटी कामाची?
गॅरंटी.
बरोबर. तर बघा मित्रांनो, त्यांच्याकडून तुम्हाला गॅरंटी मिळणार आहे. आज त्यांच्याकडे तीन जोड्या आहेत, तिघी जोड्या तुम्हाला आपण दाखवतोय. कुठले हो तुम्ही?
जातडा.
जातोड्याचे आहे का? काय नाव तुमचं?
विका दादा.
भिका दादा. नंबर आहे का मोबाईल नंबर? बोला.
98.
98.
81.
81.
65.
65.
20 17.
20 17.
हो.
नेहमी जोड्या राहता का आपल्याकडं?
नेहमी जोड्या.
गॅरंटी राहते?
गॅरंटी.
बरोबर. तर बघा मित्रांनो, गॅरंटीच्या जोड्या आहेत त्यांच्याकडं. जर कोणाला जोड्या खरेदी करायच्या असेल, संपर्क करून घ्या.